काही धुळ्याच्या प्रकरणामध्ये खरं तर 1.5 कोटींच्या आसपास कॅश सापडली आणि त्याच्यावरती आता मुख्यमंत्र्यांनी SIT चौकशी लावली आहे, चौकशी लावली आहे, परंतु अशा अनेक SIT चौकशा यापूर्वी लावल्या गेलेल्या आहेत, अगणित अशा SIT चौकशा लागल्यात, परंतु त्यांचे रिपोर्ट्सच जे आहेत ते समोर येत.
लावलीच पाहिजे, लावलीच पाहिजे. नाही, ईडी आणि सीबीआयनी ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. एक तर हे बघा, मी नेहमी जेव्हा कॅश सापडते मला पहिला विषय होतो की नोटबंदी या देशामध्ये झाली, म्हणजे नोटबंदी जर झाली आहे तर नोटा संपायला पाहिजेत ना. सगळं आपण मोबाईलवरच करतोय, राजी खुशी करतोय, मग एवढा कॅश येतो कुठून? जर कॅश सगळा ब्लॅक पैसा बाहेर गेलेला आहे, तर नोटबंदी झालेली आहे, मग नोटा येत आहेत कुठून? एवढे कॅश इन सर्क्युलेशन आलेच कसे? जर बंद छापलीच नाही मग या नोटा येत आहेत कुठून? ह्याचा पण कुठेतरी इन्क्वायरी झाली पाहिजे. तर भ्रष्टाचाराची झालीच पाहिजे, पण नोटबंदीनंतर एवढ्या नोटा पकडल्या जात आहेत त्याची पण इन्क्वायरी झाली पाहिजे.